आज आपण मूळ संख्या शिकणार आहोत. काय म्हणतात मराठीमध्ये? मूळ संख्या. इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
एक नंबर.
ज्या संख्येला एक व ती स्वतः संख्या याने पूर्ण भाग जातो अशा संख्यांना काय म्हणतात? काय म्हणतात? मूळ संख्या म्हणतात. तर मूळ संख्या एक ते शंभर म्हणजे वन पासून हंड्रेड पर्यंत किती येतात टोटल?
पंचवीस.
पंचवीस आहे. किती येतात? Twenty फाईव्ह.
पंचवीस.
या मूळ संख्यामध्ये फक्त दोन ही संख्या एकमेव काय सममूळ संख्या आहे. काय सममूळ संख्या?
समूह.
बाकीच्या सगळ्या काय विषम आहेत. बाकीच्या सगळ्या काय विषम संख्या आहेत.
विषम.
एक ते शंभर मध्ये मूळ संख्या पंचवीस आहेत. ती कोणते आहेत? पुढील प्रमाणे पहा, कोणते आहेत? Two,
Two, three, five, seven, eleven, thirteen, seventeen, nineteen, thirty, twenty-one, twenty-nine, thirty-one, thirty-seven, forty-one, forty-two, forty-seven, fifty-three, fifty-nine, sixty-one, sixty-seven, sixty-one, seventy-one, seventy-three, seventy-nine, eighty-eight, ninety-nine, ninety-seven.
twenty three, seventy one, एवढ्या पंचवीस संख्या त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या पहा, ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो, किती फरक असतो?
दोन,
दोनचा. त्याला काय म्हणायचं? जोडमूळ संख्या म्हणायचं. काय म्हणायचं? जोडमूळ संख्या.
दोन,
मग अशा संख्यांच्या जोड्या किती येतात? या एक ते शंभर मध्ये अशा जोडमूळ संख्या किती येतात?
आठ, आठ, तीन, five, five, seven, eleven, thirty, seventeen, nineteen, twenty-nine, thirty-one, forty-one, forty-three, fifty-nine, sixty-one, seventy-one, seventy-three.
आठ जोड्या येतात. किती जोड्या येतात? आठ जोड्या. ते कोणत्या? पहा, थ्री. Good, समजलं?
हो सर.
गुड. दरम्यान एकूण किती मूळ संख्या आहे?
पंचवीस.
हा, सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे?
दोन.
एक ते शंभर मध्ये सममूळ संख्या किती आहे?
दोन.
एक ते शंभर दरम्यान एकूण किती जोडमूळ संख्या आहे?
आठ.
एक ते पन्नास मधील मूळ संख्या किती आहे?
पंधरा.
एक ते शंभर मधील मूळ संख्यांची बेरीज किती आहे?
चोवीस हजार एकशे तेहतीस.
गुड. असे प्रश्न याच्यावर मूळ संख्यावर तुम्हाला विचारले जाऊ शकतात.